जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये धुमाकूळ पाऊस घातला राहते.
बोला. हं. हं, हं.
आता कसा राहणार इथून मोरे हवामान अंदाज?
आता आपण कालही आणि मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्येही सांगितलंय की वातावरण हे चार तारखेपर्यंत गरमीचं उष्णतेचं राहील आणि दोन तीन तारखेला पाऊस अवकाळी बरसेल.
हं,
त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सांगितल्यापेक्षाही काही ठिकाणी गारपीटचा रडार जास्त प्रमाणात वाढलेला आहे.
हं, हां,
हां, आणि जशी परिस्थिती आपण पाहतोय आज वातावरण हे मोकळं झाल्यासारखं आहे, पण शेतकऱ्यांना गरमीच्या आणि उन्हाच्या तीव्रतेमुळे थोडा अजूनही धाक वाटतो आहे.
हां, हां.
तर परिस्थिती महाराष्ट्राची आज पूर्णपणे शांत आहे, चांगली आहे, व्यवस्थित देखील आहे. पण काही भागांमध्ये अचानक ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते.
हं,
तो भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक क्षेत्र, त्यानंतर काही सांगली, सोलापूर या पट्ट्यामध्येही आभाळ पाहायला मिळेल आणि या वातावरणामध्ये गरमीची तीव्रता देखील पाहायला मिळेल.
हं,
पण काही असे भाग आहेत जसं की नाशिकचा इगतपुरी, पुण्याचा परिसर, या भागामध्ये वातावरण पुन्हा एकदा आजच्या दिवस सक्रिय होणार आहे. ठीक आहे.
हं,
तर वातावरणाची जी तीव्रता आहे, विजांचा कडकडाट, गा गारपीट अशी काही कंडिशन घडू शकते इगतपुरीच्या भागांमध्ये, काही जुन्नर पट्ट्याची उत्तरेकडील बाजू, अहिल्यादेवी नगर परिसर, सिन्नर पट्टा, मालेगावचा पट्टा इथे पाऊस सक्रिय होऊ शकतो. त्यानंतर वैजापूरमध्ये देखील काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
हं.
गरमीची तीव्रता देखील वाढणार आहे. पाऊस नागपूर जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये काही ठिकाणी राहील. महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी वातावरण शांत असेल, ढगांची रेलचेल वाढत असेल, अशा शेतकऱ्यांनी झाकण पाकून ठेवायचे, कारण की भलेही आभाळ वाऱ्यामुळे जरी पांगून पुढे गेलं तर त्या पुढे गेलेल्या भागांमध्ये देखील ती तीव्रता असू शकते. बाकी या पलीकडे आजची काही मोठी कंडिशन नाहीये, पण आज नाशिक क्षेत्राला, इगतपुरी भागाला, सिन्नर भागाला धोका मात्र आजचे दिवस आहेच.
हां, हां, हां.
हम्म.
आणि सर, आता इथून मोरी गारपिटीचं काय आहे का वातावरण?
तेच आपण नाशिकच्या बाबतीत जे बोललोय ना, त्या नाशिकच्या क्षेत्राला काही काही ठिकाणी वातावरण हे गारपिटीचं होऊ शकतं, पण वातावरण हे पावसाचं आहे.
हां, हां, हां,
इगतपुरी भाग मात्र आज पावसाच्या रडारवरती राहू शकतो.
हां, हां, हां,
हम्म. बाकी जळगाव, धुळे, बुलढाणा इथे वातावरण सिस्टम नॉर्मल आहे, मोकळी आहे. पण संध्याकाळच्या वेळेला काही मोजक्या भागांमध्ये तेही पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हां,
हा पाऊस सर्वदूर नाही.
हां, हां, हां. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळीकडे पाऊस पडला आणि तुमचा अंदाज खरा ठरत आहे.
नक्कीच.
आणि सर, तुम्ही फेसबुक पेज खोलले ना म्हणा?
हो, फेसबुक पेज खोललंय आपण आणि शेतकऱ्यांनी त्या पेजवरती, कारण की आपण काय केलंय, युट्यूबचा लाईव्ह काही दिवसासाठी बंद केलाय.
हां,
कारण काय आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना कमेंट करतायत, तर मला असं त्यांची कमेंटला उत्तर मिळावं. पण फेसबुकवरती काय होतं, ॲक्च्युअली त्याचं नाव पण येतंय, आपण ते नाव घेऊन तिथे त्यांचं जे कमेंट आहे ते घेऊ शकतो.
हां,
त्यामुळे सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या पेजवरती जाऊन आपला फॉलो करायचे किंवा सरळ सरळ जायचे फेसबुकला तोडकर हवामान अंदाज सर्च करायचं आहे किंवा माझं जे ओरिजिनल नाव आहे अश्वलिंग तोडकर या नावाने जर सर्च केलं तर तुम्हाला साडेसहा हजार फॉलोअर्स आता हे काही दिवसात बनलेत.
हां.
तिथे तुम्हाला जाऊन फॉलो करायचं आणि तुम्हाला तिथे नोटिफिकेशन मिळून जाते आणि तुम्ही तिथून सुद्धा माहिती पाहू शकता.
हां.
काही तात्काळ काही अडचणी असतील, वादळ वादळी वार येत असेल संध्याकाळच्या वेळेला तर त्याची पूर्वकल्पनाचे पोस्ट देखील फेसबुकला अपलोड केले जातात.
हां.
यूट्यूबवरतीही आपण काम चालू ठेवणार आहे, पण दोन महिन्यासाठी लाईव्ह मात्र यूट्यूबवरती बंद आहे.
हां, हां, हां.
चालेल,
हो, चालेल ना सर. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्याला माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.
हो.